सर्वांना जय शिवराय. मळगंगेच्या प्रांगणामध्ये उपस्थित राहिले सर्व सगळी मायबाप जनता, पिंपळवंडीचे सगळे ग्रामस्थ, ज्यांना आपण या ठिकाणी निवडून दिलंय ते आपल्या पिंपळवंडीचे भूमिपुत्र, तालुक्याचा एक सच्चा शिवभक्त आदरणीय शरददादा, सगळं व्यासपीठ, सगळे जमलेले सगळे मित्रपरिवार. खरं तर आतापर्यंत अनेक वक्त्यांची मी भाषणं ऐकली आणि मळगंगेचा आशीर्वाद काय असतो तो आम्ही स्वतः या ठिकाणी अनुभवला. ज्या माणसाने इथं पायरीवर चप्पल काढली आणि पूर्ण प्रचारात जे अनवाणी फिरले, आजही त्यांच्या पायाकडे पाहिले तर आपल्या मनाला वाईट वाटतं. दहा पावलं जर आपण अनवाणी जर चाललो ना, त्या पायाला ज्यावेळेस खडे बोचतात ना, फटाके ज्यावेळेस आपल्या पायाला चटके बसतात, त्यावेळेस कळतं वेदना काय असतात. शरददादांनी ती वेदना जरी होत होत्या, परंतु आशीर्वाद आशीर्वाद होता ते म्हणजे मळगंगेचा. कारण सगळ्या माई माऊली काळजी घ्यायला होत्या. मी खरं तर या ठिकाणी आज दादांचा जो क्षण आहे ते सगळेजण पाहण्यासाठी आतुर झाले की दादा चप्पल कधी घालणार आहे. आणि मला वाटतं ही चप्पल मंत्रिपदाची शपथ घेण्यापर्यंत जाणार आहे. मला वाटतं हा पुढचा एक अजून आशीर्वाद असेल. खरं तर आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेबांना आम्ही दैवत मानणारे कार्यकर्ते, पण निवडणूक ज्यावेळेस लागली त्यावेळेस पक्षाने सांगितलं की आपल्याला दुसऱ्या पक्षातून उमेदवार घ्यायचा आहे. त्यावेळेस आम्ही उघडपणे भूमिका घेतली, मग शरददादा काय वाईट आहे, शरददादांना तुम्ही घ्या, आमची तळमळ समजून घ्या, महाविकास आघाडीचा उमेदवार शरददादांना करा. ज्या माणसाला तळमळीने तालुका त्या ठिकाणी सांभाळायचा आहे, तळमळीने काम करणारा माणूस आहे. ही काय हौस नाही, आमदारकी म्हणजे फक्त हौस नाहीये, ह्या माणसाचा संघर्ष आहे. परंतु वरिष्ठांनी आमची काही गोष्टी ऐकल्या नाही, परंतु आता असं वाटतं नाही ऐकलं तेच बरं झालं, दादा अपक्ष लढले तेच बरं झालं, आज दादा सत्तेत सामील होत ते. शेवटी आपला तालुका पुढे न्यायचा आहे. मला अनेक जणांनी विचारलं तुझं काय होणार आहे, तू एका पक्षाचा तालुका अध्यक्ष आहे आणि तू सगळं सोडून पक्ष सोडून शरददादांच्या मागे उभं राहिला. मी एकच सांगितलं, मी जर वैयक्तिक जर विचार केला असता ना, मी वैयक्तिक विचार करणारा माणूस नाही, मी तालुक्याच्या हिताचा विचार करणारा माणूस आहे. आज तालुक्याला शरददादांची गरज आहे. शरददादांना आमदारकीची गरज नव्हती, आज तालुक्याला गरज आहे की शरददादा आमदार पाहिजे, ही तालुक्याला गरज होती, तालुका पुढे घेऊन जायचा होता, म्हणून आमच्यासारख्या कार्यकर्त्यांनी भूमिका घेतली. अनेक अडचणी आल्या, मगाशी अनेक वक्त्यांनी सांगितलं काय काय पेच प्रसंग आले, परंतु मी मगाशी जसं सांगितलं की ही पिंपळवंडी काय करेल, जेव्हा दहा गाव वेगळी तेव्हा एक गाव पिंपळवंडी. ज्यावेळेस पिंपळवंडीत येतो त्यावेळेस ही लोक उलटी भाषा बोलतात, म्हणजे काय काय प्लॅनिंग चालतं काय खरंच म्हणजे सगळ्यांना द्यावे तेवढे धन्यवाद कमी आहे, परंतु गावच्या भूमिपुत्राच्या मागं कसं उभं राहावं पिंपळवंडीकरांकडून शिकलं पाहिजे.
त्या जुन्नर तालुक्याचे द्यावे तेवढे धन्यवाद कमी आहे. खरोखर ही मायबाप जनता फार सुज्ञ आहे. शरददादांसारखा जो चेहरा आहे ना, तो आमच्या सरकार सर्वसामान्य कार्यकर्त्याचा चेहरा आहे. सर्वसामान्य कार्यकर्त्यांचा, ज्या कार्यकर्त्याच्या प्रत्येक डोळ्यात स्वप्न आहे, काहीतरी आशा आहे, ज्या कार्यकर्त्याला प्रत्येकाला वाटतंय मला काहीतरी व्हायचंय, त्याचं सगळं नेतृत्व आदरणीय शरददादा आहे. आणि या प्रस्थापितांच्या विरोधात ज्यावेळेस शरददादांसारखा एक सामान्य माणूस लढत होता आणि ज्यावेळेस आम्हाला ज्यावेळेस नियतीने प्रश्न विचारेल, पुढची पिढी प्रश्न विचारेल की ज्यावेळेस शरददादा सारखा सामान्य माणूस जुन्नर तालुक्यासाठी लढत होता त्यावेळेस तू काय करत होता? आम्ही काय सांगायचं, पैशावाल्यांच्या मागावर गेलो आम्ही? होय, आम्ही शरददादांच्या संघर्षात सामील होतो. आम्ही निश्चितपणे अभिमानाने सांगतो, हे आम्हाला अभिमानाची बाब आहे. कारण प्रत्येक सर्वसामान्याला जे वाटतं ना की शरददादांसारखा माणूस या राजकारणात टिकला पाहिजे, त्यातला मी एक तरुण आहे. आणि खरोखर ही फार भूमिका मी तळमळीने मांडत होतो. दादांना पण दादांनी पण मला बऱ्याच वेळा माझी काळजी घेतली. ज्यावेळेस माझ्या गाडीवर हल्ला झाला, काही चुकी होती हो आमची, शरददादांना साथ दिली, ही चुकी झाली. माझ्यासारख्या कुठला मी राजकीय कुटुंबातील मुलगा नाही, माझे आई वडील प्राथमिक शिक्षक आहे. आणि आमची जी घरगुती आमची गाडी, मी कोरोनाच्या काळात साडेचारशे पेशंट त्या गाडीत व्हायले, त्या गाडीवर दगडफेक झाली. दादांनी माझी जी काळजी घेतली ना, मला असं वाटतं सर्वसामान्य कार्यकर्त्याला बळ देणारं एकमेव नेतृत्व आहे ते म्हणजे आदरणीय शरद दादा. खरोखर काळजी घेणारं नेतृत्व आहे आणि आपल्या त्या जुन्नर तालुक्याने जपलंय. मी जास्त वेळ घेणार नाही, दादांना आपल्याला ऐकायचंय, अनेक मान्यवरांना ऐकायचंय. मी जाता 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 एकच सांगल, ही मळगंगेची या प्रांगणामध्ये एकच सांगल की दादांच्या वतीने पण सांगतो, सगळ्यांच्या वतीने सांगतो की उठणार नाही, मातणार नाही आणि घेतला वसा टाकणार नाही. परंतु शरद दादा आहे ना, मला वाटतं दहा नाही, पंधरा नाही, पंचवीस वर्ष आता काही तालुका सोडणार नाही. आणि अजून दादांना मला एक काम सांगायचंय. दादा, अनेक लोकप्रतिनिधींनी फक्त शब्द दिलेत. नारायणगावमध्ये नारायणगावमध्ये जे सरकारी दवाखाना आहे, आर एच हॉस्पिटल आहे, अनेकांनी सांगितलं की शंभर बेडचं हॉस्पिटल आम्ही बांधतो. अनेक नारळ फुटले गेले, अजून काही हॉस्पिटल झालं नाही. ज्यावेळेस जुन्नर तालुक्यातील एखाद्या सर्वसामान्य कुटुंबातील एखाद्या माणसाला अटॅक येतो, एखादा काही उपचार घ्यायचे ना, त्यावेळेस पुण्याला जात परिणाम त्या अँब्युलन्समध्ये आमची एखादी आई असते, एखादी वडील असतो, त्यावेळेस तगमग होती, माझ्या आईला काय होते का, माझ्या वडिलांना काय होते का. हे जर दादा नारायणगावमध्ये आपल्या तुमच्या माध्यमातून जर हॉस्पिटल झालं तर नक्कीच हे सगळ्यात मोठं काम आपल्या आरोग्य क्षेत्रामध्ये असं आणि नक्कीच तुमच्या माध्यमातून होईल, हेच आम्हाला या ठिकाणी खात्रीशीर वाटतं. पुन्हा एकदा सगळ्या पिंपळवंडी करायचे, सगळ्या तालुक्यातून आले सर्व कार्यकर्त्यांचे, मायबाप जनतेचे मनापासून आभार, धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.